अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. आपल्या चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत. आजचा आपला विषय आहे नवनाथ पारायण कसे करावे, नियम आणि पूजा मांडणी. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. नवनाथ भक्तिसार पारायण कसे करावे? नवनाथ पारायण ज्या घरात होते त्या घरात नवनाथ महाराजांचे वास्तव्य असते असे मानले जाते. अशा घरामध्ये दुःख, दारिद्र्य आणि आरोग्य समस्या कधीच राहत नाहीत. याचबरोबर करणी बाधा, संबंधबाधा, भूतबाधा आणि शत्रुपीडा अशा गोष्टीपासूनही संरक्षण मिळते. म्हणूनच असे म्हटले जाते की आपल्या जीवनात एकदा तरी नवनाथ महाराजांचे नवनाथ भक्तिसार या ग्रंथाचे पारायण अवश्य करावे. जर तुमच्या मनात नवनाथ पारायण करण्याची इच्छा आली तर समजून घ्या की हे नवनाथ महाराजांची इच्छा आहे. अशा वेळी कोणतीही भीती किंवा शंका मनात ठेवू नका. नियमांची चिंता करू नका. जिथे इच्छा असते तिथे मार्ग सापडतो. आपल्या या व्हिडिओमध्ये आपण नवनाथ पारायण कसे करावे, पारायणाचे नियम कोणते, रोज किती अध्याय वाचावे, महिलांनी हे पारायण करावे का, पूजा मांडणी कशी करावी आणि उद्यापन कसे करावे याबद्दल सर्व माहिती पाहणार आहोत. नवनाथ महाराजांची प्रतिकात्मक स्थापना आणि पूजाविधी. नवनाथ पारायण महिलांनी करावे का? नवनाथ पंथात पुरुष आणि स्त्री यांच्यामध्ये भेदभाव नाही. श्रद्धा असलेली कोणतीही व्यक्ती नवनाथ महाराजांचे पारायण करू शकते. तथापि काही महिलांना पारायण करण्यास अजिबात संकोच वाटतो. यामागे अनेक कारणे आहेत, जसे की मासिक धर्माशी संबंधित बंधने. मासिक धर्मादरम्यान काही महिलांना पूजा अर्चना करणे योग्य वाटत नाही. नवनाथ पारायणादरम्यान काही दिवसांसाठी स्त्रियांना पारायण वाचन थांबवावे लागते. कठोर नियम. काही महिलांना वाटते की पारायणाचे नियम खूप कठोर आहेत आणि ते पाळणे कठीण आहे. भ्रम आणि भीती. काही महिलांमध्ये पारायणाशी संबंधित अनेक भ्रम आणि भीती असतात. या सर्व शंका दूर करण्यासाठी आणि महिलांना नवनाथ पारायण करण्यास प्रोत्साहित करण्यासाठी काही गोष्टी लक्षात घेणे आवश्यक आहे. मासिक धर्मादरम्यान महिलांना पारायणाचे वाचन थांबवावे लागते हे खरं आहे, परंतु याचा अर्थ असा नाही की त्या पूजेत सहभागी होऊ शकत नाहीत. महिला या काळात आरती, कथाश्रवण आणि इतर धार्मिक विधीमध्ये सहभागी होऊ शकतात. कठोर नियम. नवनाथ पारायणाचे नियम कठोर वाटू शकतात, परंतु ते आपल्याला शिस्त आणि एकाग्रता शिकवण्यास मदत करतात. थोड्या प्रयत्नाने आणि श्रद्धेने हे नियम सहज पाळता येतात. भ्रम आणि भीती. नवनाथ पारायणाशी संबंधित अनेक भ्रम आणि भीती निराधार आहेत. योग्य मार्गदर्शन आणि सकारात्मक दृष्टिकोनाने तुम्ही या भीतीवर मात करू शकता. नवनाथ पारायण महिलांसाठी अनेक फायदे देणारे आहे. आध्यात्मिक उन्नती. पारायणामुळे आध्यात्मिक प्रगती होते आणि मन शांत होते. घरात सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. श्रद्धेने पारायण केल्यास मनोकामना पूर्ण होतात.
जीवनातील कष्ट आणि अडचणीवर मात करण्यास मदत होते. नवनाथ पारायण करण्यास इच्छुक महिलांनी खालील गोष्टी लक्षात ठेवल्या पाहिजेत. संकल्प. पारायण सुरू करण्यापूर्वी शुद्ध आणि दृढ निश्चय करा. पारायणाचे सर्व नियम आणि विधी भक्तीने पाळा. पुरे पारायण काळात श्रद्धा आणि विश्वास ठेवा. नकारात्मक विचारांना दूर ठेवा आणि सकारात्मक दृष्टिकोन ठेवा. हेही वाचा, संकल्प करणे म्हणजे काय? नवनाथ पारायणाचे नियम काय आहेत? काही सोपे नियम पाळणे आवश्यक आहे, जसे की ब्रह्मचर्य. पारायण काळात ब्रह्मचर्य पाळणे आवश्यक आहे. मांसाहार. घरात मांसाहार बनवू नये आणि खाऊ नये. आहार. साधा आहार घ्यावा. दूध, पोळी, भाजी आणि फळे खाऊ शकता. उपवास करणे आवश्यक नाही. निद्रा. रात्री चटई किंवा घोंगडीवर झोपावे. पोथी. वाचन झाल्यावर पोथी स्वच्छ कपड्यात गुंडाळून ठेवा आणि ती हलवू नका. भस्म. दररोज सकाळी कपाळ, कंठ, छाती आणि पोटाला भस्म लावा. मन. पारायण काळात कुणाशीही भांडू नये आणि मनात राग, द्वेष, मत्सर ठेवू नये. नैवेद्य. सकाळ संध्याकाळ घरात बनवलेले पदार्थ नवनाथ महाराजांना नैवेद्य दाखवा. आरती. दररोज आरती करा. गणपती बाप्पा, गुरुदेव दत्त, स्वामी आणि नवनाथांची आरती. गोमूत्र. घरात आणि देवघरात नियमितपणे गोमूत्र शिंपडा. आंघोळीच्या पाण्यात गोमूत्र मिसळा. दान. गाय, कुत्रे आणि भिक्षुकांना दान द्या. मंत्र. ओम श्री चैतन्य गोरक्षाय नमः हा मंत्र जप करावा. नवनाथ महाराजांच्यावर श्रद्धा ठेवा आणि मन शुद्ध ठेवा. वर्ज्य. दुसऱ्यांच्या घरातलं पाणीसुद्धा प्यायचं नाही. महत्त्वाचे, एखादा भिक्षेकरी किंवा भिकारी जर आपल्या दारात आला, त्याला आपण अन्नदान करावं, त्याला तृप्त करून कार तृप्त करावं. कारण नवनाथ महाराज पारायण काळात कुठल्या ना कुठल्या रूपात येऊन आपल्या भक्तांची परीक्षा घेत असतात. नवनाथ पारायण कसे करावे? पद्धती आणि काही महत्त्वाचे मुद्दे. नवनाथ पारायण चार मुख्य पद्धतीने करता येते. चक्री पद्धत. रोज एक अध्याय वाचा. चाळीस दिवसात चाळीस अध्याय पूर्ण करा. तीन दिवसीय पारायण. पहिल्या दिवशी अध्याय एक ते तेरा वाचा. दुसऱ्या दिवशी अध्याय चौदा ते सव्वीस वाचा. तिसऱ्या दिवशी अध्याय सत्तावीस ते चाळीस वाचा. समाप्ती आणि उद्यापन विधी करा. सात दिवसीय पारायण. पहिल्या दिवशी एक ते सहा अध्याय, दुसऱ्या दिवशी सात ते बारा अध्याय, तिसऱ्या दिवशी तेरा ते अठरा अध्याय, चौथ्या दिवशी एकोणीस ते चोवीस अध्याय, पाचव्या दिवशी पंचवीस ते तीस अध्याय, सहाव्या दिवशी एकतीस ते छत्तीस अध्याय, सातव्या दिवशी सदतीस ते चाळीस अध्याय. सातव्या दिवशी समाप्ती आणि उद्यापन करा.
नऊ दिवसीय पारायण, श्रावण महिना विशेष. पहिल्या दिवशी सहा अध्याय, दुसऱ्या दिवशी पाच अध्याय, तिसऱ्या दिवशी पाच अध्याय, चौथ्या दिवशी पाच अध्याय, पाचव्या दिवशी पाच अध्याय, सहाव्या दिवशी पाच अध्याय, सातव्या दिवशी चार अध्याय, आठव्या दिवशी तीन अध्याय, नवव्या दिवशी दोन अध्याय. नवव्या दिवशी समाप्ती आणि उद्यापन करा. एका अध्यायाचे नित्यपारायण. श्रावण महिन्यात निवडक अध्याय कोणते वाचावे? पाचवा, दहावा आणि चाळीसावा. चाळीसावा अध्याय. या अध्यायाला कल्पतरू असेही म्हणतात आणि यात नवनाथ महाराजांच्या चमत्कारांची आणि भक्तीची कथा आहे. दररोज एकदा चाळीस दिवस वाचा. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.